नमस्कार आनंद नमस्कार आ, दादा ते पिसरच्या अड्ड्यामध्ये एक प्रेक्षणी शरद झाली आपला डावीला कोली कोपरचा वजीर आणि मेहरबान आणि तिकडे पडला अविनाश पवार यांचा घरचा साथ शेट्टी आणि वरदान खूप चांगली लढत झाली दोन्ही चारही बजा चांगली पडली आणि विजय भेटला काय सांगा दादा विजय भेटला आमचं म्हणजे न नशीब पकडायचं कारण की ती गाडी आता सध्याच्या काळात स्वतःची गाडी म्हणून चांगली एक नंबरमध्ये पडली ते त्यामुळे त्यांना सध्या पाहिजे पण गरज नाही आता <coughs> आमची पायर्याच होती गाडी त्या गाडीने चांगल्या अशी लढत केली आपल्या गाडीशी आणि त्यांचं पण अभिनंदन करीन मी आणि आज आमची गाडी विजय झाली त्याच्याबद्दल आम्हाला पहिल्यानं अभिमान आहे को एक पब्लिकचा भितार आणि ओवरटेक किंग मेहरबान कशी गाडी जुलै गाडी गेल्या मैदानात जुळलेली होती उसान जो मैदान झाला त्यावेळी आम्ही मग अड्ड्यातल्यात पैरा करून शरद केलेली आकाशा म्हणून शरद झालेली तेव्हा एक चकड्यात मला शरद झालेली खानदार झाल्या म्हणून कोणाची व्हिडिओ न कोणाची शूटिंग नाही पडली त्याच्यामुळं पाहिजे अशी गाडीची चर्चा झाली पण आज आम्ही निर्णय घेतलेला का पिसारला हीच गाडी पळवू आणि त्याच्यामुळं एवढंच पायऱ्या ठेवून आम्ही डावी साईडनं कारण की डावी साईडनं गाड्या आता सध्या कमी आहेत त्याच्यामुळं आम्ही डावीनं प्रयत्न करतो जास्त गाडी जवळ व्हायला एक आड्ड्यामध्ये पैरा जुळला आणि कुठेतरी दोन गुला भेटले काय सांगाल दादा नाही दोन्ही महिला पडल्या आहेत वजीर पण कोलिंगचा नंबर मधलाच बैल आहे आणि मध्यंतरी थोडा थांबलेला आजारी असल्यामुळं आणि आता तो चांगला परत पलायला लागलाय परत एक नंबरमध्ये पलताय कुठेतरी लहान वासरू म्हणून मेहरबान एक मेहरबान पलताय आपण बघतो ना मागच्या आपल्या मे मेहबूबच्या विरुद्ध मध्ये आणि आज याच्यामध्ये पलतो मेहरबानच्या गळ्यामध्ये पळतो काय सांगाल त्याबद्दल विरुद्ध असं ना काय नाही आमची मोठी चर्य झालेली कोलिकोपूरच्या वजीरची आणि मेहबूबची खिडकलीच्या पाठीला गेल्या वर्षी पण त्याच्यानंतरला वजीर पै पण पालेला आहे मैबूबच्या असा नाही कायमस्वरूपी विरोधात पालेला आहे तरी म्हणून मला मित्रांचाच बैल आहे मैत्री शर्यती होत राहतात आणि प्रेमापुटी शर्यती होत राहतात म्हणे पायरा पण होतो म्हणजे म्हणून आमच्यात काही राग रुसवा असं काय नाही वाटलताव पायरा ना वाटलताव शर्यत हे आमच्या बैलांना डिफरंट असतं जर एखाद्याला जोड नाही झाला तर आम्ही कधी पण शर्यती पण करतो दादा कानादा एक तुम्हाला शांतता आणि संयमाने खेळाडू मानला तो काय सांगाल त्याबद्दल कारण की हा क्षेत्र हा का रागाचा आणि याच्यातमध्ये जोशाच खेळाचा कारण की बैलगाडीचं क्षेत्र आहे कारण की इथं बैल पलनार आहेत इथं माणसांच्या मनावृत्त आणि माणसाच्या रागानुसार जर बैल पलत असते तर बऱ्याचशा भांडणं मैदानात झाली असती त्याच्यामुळं बैलांच्या जोरावर आपण शर्यती खेळतो आणि त्यांच्या पानण्यावरच आपण शर्यती जिंकतो किंवा हारतो त्याच्यामुळं याच्यात राग आणि खुन दाखवून काय उपयोगी पण नाही त्याच्यामुळे शांतता आणि संयम ठेवून खेळायला पण मजा तेवढीच येते आणि रागात पण उलटी त्याच्यात नुकसानच आहे रागांच्या कारण तर आपण बघतो ना आता डायव्हरांना मुंबईमध्ये हेल्मेट देखील देण्यात आले संघटनेच्या माध्यमातून काय सांगाल त्याबद्दल अतिशय चांगलं काम केलं संघटनेने हेल्मेट देऊन कारण की मागे जोडल्याच्या मैदानात अशी दुर्घटना घडलेली आहे का आदित्य ड्रायव्हर आत्ता पण काशीमध्ये आहेत आम्हाला कळलं आहे वाशीमध्ये म्हणून अशी कृत्य कोणासोबत घडू नये त्याच्यामुळे जो संघटनेने निर्णय घेतला आहे हेल्मेट द्यायचा तो एक नंबरच घेतला आहे दादा आता आपला <coughs> काठावरूनच मेहबूब मुंबईमध्ये दाखल झालेला आहे कसं काय नियोजन असलं त्याचा आजचं नियोजन बघू त्याला एखाद्या वयानुसार एक जर चांगली बारीकशी गाडी करू नाही तर मग टाकूनच आमचा विचार चालू आहे टाकूनच जायचा बघू तर पण आता अजून दिवस जायचं बाकी मैदानामध्ये आल्या पण अजूनपर्यंत शिंगावरती माती घेतो अजूनपर्यंत ती धमक हो आहे त्याच्यामध्ये धमक अजूनपर्यंत तीच आहे आणि जोश पण तोच आहे पण आम्ही कुठेतरी थांबून था केलो आहे कारण की त्याच्या त्याच्या जा जोशावर जाऊन फायदा नाही कधी कधी त्याची वयाची मर्यादा पण आम्ही राखली पाहिजे तेच आम्हाला मान्य करतो कानादा आपल्या दीपक शेठबद्दल काय सांगाल दोन शब्द था। दीपक शेठ म्हणजे आमचे मोठे भाऊच आहेत आणि त्यांनी पूर्ण आमच्यावर विश्वास ठेवला आहे आमचं पूर्ण जिम्मेदारी दिली दुछ कुठेतरी आम्हीच त्यांची जिम्मेदारी पूर्ण पार करायचा प्रयत्न करतो आणि या नशिबाने ती साधामान लागते कारण कारण की कदाचित त्यांचा विश्वास आमच्या परंपरा असेल का आम्ही घेतलेला निर्णय योग्य ठरतोय त्यांच्यासाठी काना आपण बघतो ना राहुल भैर्णी एक नाव ठेवले शॉटगन मेहरबान काय सांगाल त्याबद्दल बरेचसे प्रत्येक मैदानाची चर्चा तीच आहे का राहुल भैर्णी आणि तुमच्याद्वारे विचारला जातो का राहुल भैर्णी शॉर्टगन नाव ठेवले शॉर्टगन नाव ठेवले तो शॉर्टकट नाव पडलाच पाहिजे कारण की तो हायेस्ट अजून लहान आणि उंच आणि नंबर ते शर्यती करतोय त्याच्यामुळं शॉर्टकट मध्ये स्पीड पण तेवढं आहे त्याच्यामुळं त्यांनी नाव ठेवलं असेल आता आपली घरची गाडी कधी पलताना दिसेल घरची गाडीच पालवायचा विचार आहे आज पण पण बघू तरी पण कसा काय मग पेरा टाकून जाऊ दादा तुमच्या पाठी नेहमी मित्रपरिवार तेवढा असतो आरो किंवा जिंको नेहमी तुमच्या पाठी माझी खंबीरपणे उभे असतात काय सांगा यांच्याबद्दल मित्रपरिवाराशिवाय आमच्या शर्यती होत पण नाही आणि कुणाचं मला तर वाटत नाही की कुठं मालक कुठून येईल शर्यत करेल असं कधी वाटत नाही जर तुम्हाला मित्रांची तुमच्या पोरांची साथ असेल त्यांच्या मनाच्या मनाप्रमाणे जर तुम्ही चालत असाल तर सगळ्यांच्या खुशीने तुमचा विजय प्राप्त नक्की होतो त्याच्यामुळं मित्रपरिवार आणि आमची मित्रांची साथ ही मला शंभर टक्केच पाठी आहे माझी पाठीशी उभा आहेत कधी पण ते दादा इतक्या विजयबद्दल खूप खूप धन्यवाद आणि आई एक वेळ नीट प्रार्थना करतो की जसा जसं तुमचं नाव केला तसंच मेहरबान देखील करो आणि एका वेळेबद्दल बद्दल आभार धन्यवाद